आदरणीय पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, यांची बैठक नसली तर मेळावा आणि आज हा समोर बसलेला मेळावा मला खूप अपेक्षा आहे. उमेदवार की कोणत्या गावात फोन केला, आपली फाईट कोणाबरोबर, तर ते म्हणते कुणी असू द्या, फाईट योगेश भैयाबरोबर. म्हणजे सर्व गुण संपन्न, सर्व जाती धर्मामध्ये लोकप्रिय उमेदवार, असे लोकप्रिय उमेदवार योगेश भैया क्षीरसागर.
लोकसभेनंतर कर चेहरे दिसत नव्हते गेले 8-15 दिवस. या ठिकाणी महायुतीच्या कार्यक्रमास आपण लावली, त्याबद्दल माझ्यातर्फे आपले खूप खूप आभार. शिपाई आणि यांच्या मुंबईतच होतो. मला खरं तर पंकजाताईचाच फोन आला, इथं जरा गडबड दिसली म्हणे, तुम्ही मुंबईत थांबा. राहिलेल्या आमच्या भगिनी, बीड जिल्ह्याच्या माजी खासदार आदरणीय डॉक्टर प्रीतम ताई, उपस्थित असलेले सर्जेराव तात्या, देवीदासजी नागरगोजे, अशोक शेठ लोढा, नवनाथ अण्णा शिराळे, मुन्ना फड, सलीमभाई जहांगीर, शांतीनाथजी डोरले, डॉक्टर लक्ष्मण, संध्याताई राजपूत, विक्रांत भैया, राणाभाऊ डोईफोडे, आमच्या पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस बाप्पासाहेब फुके, जालू तुमचंही नाव आलं होतं आणि मला आनंद झाला असता. उमेदवारी भेटल्यापासून तुम्ही समजू शकतो, विधानसभेला असं असतं तर लोकसभेला काय असतं. तर गाडीत आल्या, त्यांची तब्येत इतकी वीक दिसत होती. म्हणलं, तुमची तब्येत ठीक नाही का? नाही नाही, उमेदवारी आहे म्हणलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि महायुतीने संधी दिली.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.